श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत कुंभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. येणारा आठवडा कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी कसा असणार आहे, सोळा नोव्हे दहा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर तुमच्यासाठी कसा असणार आहे, कुंभ राशीच्या व्यक्तींचं आरोग्य कसं असणार आहे, कुंभ राशीच्या व्यक् विद्यार्थी वर्गाला कसा जाणार आहे येणारा आठवडा, त्याचप्रमाणे नोकरदार वर्गासाठी येणारा आठवडा कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघूया की कुंभरास कुंभरास ही राशीचक्रातली अकराव्या नंबरची रास आहे आणि कुंभराशीचे स्वामी आहे शनी महाराज आहे. मित्रांनो आता कुंभराशीला साडेसातीचे तिसरे चरण चालू आहे आणि ते संप लवकरच संपणार आहे. म्हणजेच येणारा आठवडा तुमच्यासाठी कसा असणार आहे ते आता आपण बघणार आहोत. मित्रांनो पहिल्यांदा बघूया की कुंभराशीचं आरोग्य कसं असणार आहे. तर मित्रांनो बघा की स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करणारा, स्वप्नांच्या दिशेने जिद्दीने प्रेरणा देणारा आठवडा हा तुमचा असणार आहे. तुमचं एखादं स्वप्न असेल त्या स्वप्नाच्या दिशेने तुम्ही वाटचाल येणाऱ्या आठवड्यात करणार आहात आणि तो मग आठवडा कसा असणार आहे ते आता आपण बघणार आहोत. पहिल्यांदा बघूया आरोग्याच्या बाबतीत. मित्रांनो आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला थोडासा डोळ्यांचा त्रास तुम्हाला जाणवणार आहे. तुमच्या डोळ्यामध्ये जळजळ होणार आहे, तुमचा डोळा लाल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे डोळ्याच्या आरोग्याची काळजी तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही धुळीच्या ठिकाणी जाणार असाल त्या ठिकाणी तुम्ही गॉगल आणि चष्म्याचा वापर केला पाहिजे. त्याचप्रमाणे जर तुम्ही गाडीवर जाणार असाल, बाईकवर फिरणार असाल तर तुम्ही चष्म्याचा, गॉगलचा वापर केला पाहिजे. म्हणजेच काय एकंदरीत तुम्हाला डोळ्याच्या आरोग्याची काळजी तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही मित्रांनो हलगर्जीपणा न करता तुमच्या आरोग्याची तपासणी करा. जर बीपी शुगरचा तुम्हाला त्रास जाणवत असेल तर तुम्ही तुमच्या आरोग्याची तपासणी दर आठवड्याला केली पाहिजे. त्याचप्रमाणे डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेतला पाहिजे. काही कुंभ राशीच्या व्यक्तींना कुंभ बीपीचा त्रास असेल तर तुम्ही डॉक्टरकडे डॉक्टरकडे जाऊन त्याचा सल्ला घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे शुगरचा त्रास असेल तर तुम्ही त्याचा सल्ला घेतला पाहिजे. म्हणजेच एकंदरीत काय मित्रांनो की येणाऱ्या आठवड्यात तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. थोडंसं तुम्हाला हवामान बदलसुद्धा जाणवणार आहे, थंडी वाढणार आहे, तुम्ही त्यामुळे तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. त्याचप्रमाणे सकस आहार तुम्ही घेतला पाहिजे. जर तुम्हाला आरोग्याला अपायकारक होईल असा अन्नपदार्थ तुम्ही सेवन केले नाही पाहिजे. जे तुम्हाला आरोग्यकारक असेल असे अन्नपदार्थ तुम्ही सेवन करा. फळं खा, व्यायाम करा, योगा करा. योगा आणि व्यायाम केल्यामुळे येणारा आठवडा हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. व्यायाम केल्यामुळे तुमचा मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे चांगलं राहत असतं, त्यामुळे व्यायाम करा, योगा हा नक्कीच करा. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी कसा असणार आहे. मित्रांनो की तुमचं नियोजन, तुमचं कार्यक्षमता, तुमची जिद्द, तुमचं पराक्रम याच्या जोरावर तुम्ही नोकरीमध्ये यश मिळवणार आहात. तुमचा पराक्रम, तुमची जिद्द ही वरिष्ठांना आवडणार आहे. तुमच्या कामाचं नियोजन हे वरिष्ठांना आवडणार आहे. तुमच्या सहकाऱ्यांना सुद्धा तुमचं नियोजन आवडणार आहे. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन येणार आठवड्यात काम करणार आहात. नोकरदार वर्गात किंवा नोकरीच्या ठिकाणी ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांशी अतिशय चांगलं प्रेमाने वागणार आहात. तुमच्या जिद्दीच्या जोरावर, तुमच्या नियोजनाच्या जोरावर तुम्ही यश मिळवणार आहात आणि वरिष्ठ तुमच्यावर अतिशय खुश राहणार आहेत. तुम्हाला पगारवाढ सुद्धा मिळू शकतो, शाबासकी सुद्धा मिळू शकते. त्याचप्रमाणे तुम्हाला एखादी चांगली जबाबदारी नोकरीमध्ये मिळू शकते. मित्रांनो, चांगले कार्यक्षेत्रात तुमची प्रगती होणार आहे, तुमचं नाव तुमच्या कार्यक्षेत्रात गाजणार आहे. आणि नोकरदार मित्रांनो, तुम्ही जर नोकरदार असाल तर नोकरदार वर्गाला अतिशय आठवडा चांगला जाणार आहे, येणारा आठवडा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला नोकरी नसेल तर नोकरी तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या जिद्दीच्या जोरावर, आत्मविश्वासा आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही चांगलं यश मिळवणार आहात आणि नोकरी चांगली मिळवणार आहात. मित्रांनो की येणारा आठवडा हा नोकरदार वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे, आनंदाचा असणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नोकरीसाठी जायचं असेल तर त्यातसुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे आणि तुम्हाला चांगल्या ठिकाणी बोलवणं नोकरीसाठी येऊ शकतं, चांगलं पॅकेज तुम्हाला मिळू शकतं. त्याचप्रमाणे मित्रांनो की फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुमच्या सहकाऱ्यांशी प्रेमाने तुम्हाला बोलायचं आहे, चांगल्या शब्दात तुम्हाला बोलायचं आहे, अजिबात आरडाओरडा न कर आरडाओरडा करून तुम्हाला बोलायचं नाही. त्यानंतर बघूया मित्रांनो की व्यावसायिक लोकांसाठी कसं असणार आहे. तुमच्या व्यावसायिक लोकांसाठी अतिशय चांगला येणारा आठवडा असणार आहे. भागीदारीत जर तुम्ही व्यवसाय असाल तर भागीदारी तुमची चांगली जाणार आहे. एकंदरीत काय की भागीदारीत व्यवसाय असणाऱ्या लोकांनी तुम्ही व्यवसाय चालू करू शकता. आनंदाचे दिवस येणाऱ्या आठवड्यात तुमच्या येऊ शकतात. व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते, व्यवसायात तुमचा नफा वाढू शकतो. एकंदरीत काय की व्यावसायिक लोकांसाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की आर्थिक बाबतीत आर्थिक बाबतीत तुम्हाला चांगलं स्थैर्य प्राप्त होणार आहे. मित्रांनो की चांगली उलाढाल तुमची वाढणार आहे. व्यवसायात असेल, नोकरीच्या ठिकाणी असेल, तुम्हाला चांगला इन्कम मिळणार आहे. त्यामुळे तुमचं स्थैर्य हे चांगलं असणार आहे. त्याचप्रमाणे फक्त तुम्हाला अनावश्यक खर्च तुम्हाला टाळायचा आहे. जो अनावश्यक खर्च तुम्ही टाळणार आहात तो तुम्ही एखाद्या चांगल्या गुंतवणूक करू शकता, चांगल्या ठिकाणी तुम्ही ती गुंतवणूक करू शकता आणि त्याचा वापर तुम्हाला भविष्यासाठी करता येईल. म्हणजेच मित्रांनो की नवीन गुंतवणूक तुम्ही करा, चांगल्या ठिकाणी पैसा लावा, त्यातून तुम्हाला चांगला परतावा हा भविष्यात मिळणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या आठवड्यात चांगला परतावा मिळण्याची दाट शक्यता आहे. त्या त्याचबरोबर वड वडिलोपार्जित संपत्तीचा काही वाटा तुम्हाला मिळणार असेल तो तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात मिळू शकतो. एखाद्या ठिकाणी तुमचे पैसे अडकले असतील तर ते पैसे तुम्हाला परत प्राप्त होऊ शकतात. लोन तुमचं एखाद्या ठिकाणी उधारी तुमची असेल तर ती उधारी तुमची वसूल होऊ शकते. म्हणजेच काय, एकंदरीत आर्थिक बाबतीत येणारा आठवडा अतिशय सक्षम असा तुम्हाला असणार आहे. त्यानंतर बघूया की कौटुंबिक बाबतीत मित्रांनो चांगले कुटुंबाच्या बाबतीत तुम्हाला चांगली प्रेरणा तुम्हाला मिळणार आहे. कुटुंबातून काहीतरी तुम्ही शिकणार आहात, कुटुंबातील व्यक्तींकडून तुम्ही काहीतरी शिकणार आहात, कुटुंबात तुम्हाला आदराचे स्थान प्राप्त होणार आहे, कुटुंबासाठी तुम्ही काहीतरी करणार आहात, कुटुंबाचे व्यक्ती तुम्हाला चांगला मान सन्मान देणार आहेत, कुटुंबाचे वातावरण तुमचे अतिशय चांगले असणार आहे. कुटुंबातील व्यक्ती ह्या तुमच्या शब्दाच्या पुढे न जाता तुमचं सगळं ऐकणार आहात. कुटुंबात आनंदाचं वातावरण असणार आहे. कुटुंबासोबत तुम्ही काही कुठेतरी फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात. कुट नातेवाईक तुमचे असतील, भाऊबंद भाऊबंद तुमचे असतील किंवा तुमचे भाऊ असतील, बहिणी असतील, यांच्याशी तुमचे चांगले नात संबंध असणार आहे. एकंदरीत काय कौटुंबिक वातावरण तुमचं अतिशय चांगलं असणार आहे, खेळीमेळीचं असणार आहे. येणाऱ्या आठवड्यात तुम्हाला अतिशय चांगलं वातावरण मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी विद्यार्थी वर्गासाठी येणारा आठवडा अतिशय प्रेरणादायी असणार आहे. तुमच्या जर परीक्षा असेल, स्पर्धा परीक्षा असेल, त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. अतिशय चांगलं पराक्रम तुम्ही गाजवणार आहात. स्पर्धा परीक्षेत तुम्ही यशस्वी होणार आहात. पर स्पर्धा परीक्षेत तुम्ही चांगलं चांगलं हे करणार आहात. तुम्ही चांगली परीक्षा देणार आहात, चांगल्या परीक्षेत तुम्ही पास होणार आहात. म्हणजेच काय विद्यार्थी वर्गासाठी येणारा आठवडा अतिशय प्रेरणादायी असणार आहे. तुम्हाला चांगला मार्गदर्शक लाभणार आहे, चांगला शिक्षक तुम्हाला लागणार आहे लाभणार आहे, त्यामुळे तुम्ही चांगलं यश मिळवणार आहात. त्यानंतर बघूया की जोडीदार जोडीदार आणि तुमचे संबंध हे चांगले असणार आहे. तुमचं लग्न झालेलं असेल तर तुमच्या जोडीदाराबरोबर तुम्ही चांगल्या ठिकाणी फिरण्याचा आनंद घेणार आहात. जोडीदाराच्या संबंधात तुमचा ताणतणाव आला असेल तर तो तुमचा ताणतणाव हा कमी होणार आहे. एकंदरीत काय जोडीदार आणि तुमचे संबंध अतिशय चांगले असणार आहे. ज्यांचे लग्न झालेले नाही अशा व्यक्तींची लग्न येणाऱ्या आठवड्यात होऊ शकतात. कुंभ राशीच्या व्यक्तींची लग्न जमू शकतात. त्याचप्रमाणे जर तुमचा साखरपुडा झालेला असेल तर तुमचे लग्न लवकरच पूर्ण होणार आहे. आणि एकंदरीत काय की येणारा आठवडा हा कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय आनंदाचा असणार आहे. स्वप्नांकडे जाणारा असणार आहे. स्वप्नातील मार्ग तुमचे मिळणार आहे. स्वप्नाकडे जाण्याचा मार्ग तुम्हाला सापडणार आहे. त्यामुळे एकंदरीत तुम्ही खुश असणार आहात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. श्री स्वामी.